ज्वेलर्स कामगाराची हत्या करणाऱ्या आरोपीला अटक. हत्या करून फरार झालेल्या आरोपीला अखेर अटक. हत्या प्रकरणातील अन्य फरार आरोपींचा शोध सुरू. महालक्ष्मी ज्वेलर्स दिनेश चौधरी यांची करण्यात आली होती हत्या. ठाणे पोलीस एस टी एफ पथकाने आरोपीला केली अटक. आत्ताच्या घडीला एक मोठी ब्रेकिंग आपण शहापूर येथून पाहतोय. शहापूरमध्ये काही दिवसांपूर्वी महालक्ष्मी ज्वेलर्समध्ये काम करणाऱ्या कामगाराची हत्या करून पसार झालेल्या आरोपीला अखेर पोलिसांनी अटक केली आहे. त्या प्रकरणातील आरोपी सोनूला मांजनपूर येथून एस टी एफ पथकाने पकडले असून यू पी एस टी एफच्या प्रयागराज युनिटसोबत छापा टाकत त्याला अटक करण्यात आली आहे. ज्वेलर्स हत्या प्रकरणातील संबंधित अन्य आरोपी फरार असल्याने त्यांचा शोध पोलिसांकडून सुरू आहे.